आप देख रहे हैं सक्षम भारत टीवी।
या जनगणनेची तारीख आणि वेळ जी आहे ती निश्चित करा, असं त्यांनी पत्रकार परिषदेत म्हटलेलं आहे.
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये खोटारडेपणा केला, कधीही 1948 पासून विचार केला नाही. 65 65 वर्ष सरकार चालवले. राहुल गांधींनी हा विचार केला पाहिजे की 65 वर्ष सरकार चालवल्यानंतर तुमच्या मनात का आलं नाही की 18 पगड जाती, 12 बोलतेदार, 2686 ओबीसी समाजाच्या जातीला जाती जनगणना केली पाहिजे का? आपण त्या ठिकाणी ओपन कॅटेगरीमधल्या लोकांची जनगणना नाही केली पाहिजे? अजूनही समाजामध्ये, सर्वच समाजामध्ये एक व्यक्ती खूप करोडपती आहे, सर्वच समाजामध्ये दुसरा व्यक्ती कमजोर आहे. म्हणजे या समाजातला कमजोर व्यक्ती शोधणे, सर्व समाजामधला, या देशामध्ये जेवढे समाज आहे त्या प्रत्येक समाजातला कमजोर व्यक्ती शोधणे आणि तो जातनिहाय जनगणनेच्या याच्यामध्ये आणून सामाजिक समता निर्माण करण्याचं काम माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी केलं. सुवर्ण अक्षराने लिहिला जाईल, ऐतिहासिक दिवस आहे कालचा की मोदीजींनी आज या देशाला जी ताकद दिली, म्हणजे फक्त भाषणापुरते बोलायचे लोक. आता मी तर कालपासून वाट बघतोय, एक नेता काँग्रेसचा, एक नेता शरद पवार साहेबांकडला, उद्धव ठाकरेकडला, ज्यांनी गरड ओरडले होते की जाती जनगणना करा, जाती जनगणना करा, जाती जनगणना करा, आणि लोकांना कन्फ्युज केलं होतं. आज एक नेता नाही आहे मोदींचं अभिनंदन करायला. मोठ्या मनाने अभिनंदन केलं पाहिजे. कुठे गेले वडट्टीवार, कुठे गेले नाना पटोले, कुठे गेले शरद पवार, उद्धव ठाकरे? जरा या, अभिनंदन करा. कधी कधी माणसाने मोठं मन केलं पाहिजे. जर काँग्रेस सरकार असतं आणि मी भाजपचा लीडर असतो तर मी भाजपने अभिनंदन केलं असतं. मोठ्या मनाने सामाजिक जीवन जगलं पाहिजे, मोठ्या मनाने राजकारणात राहिलं पाहिजे. पण आज त्यांना हे माहिती आहे 2027ला जनगणना होणार, सर्व आता जातीय जनगणना होणार, तरी विचारतात ते आम्हाला केव्हा होणार आहे. तुम्ही काहीच केलं नाही, 60-60 वर्ष सरकार चालवले आणि आता मोदीजींनी या देशातल्या जवळपास 5000च्या वर जाती समाजाला जातीय जनगणना करून न्याय दिलेला आहे. मोदीजींनी या देशाला स्थैर्य देण्याचं काम केलेलं आहे आणि समाजाच्या शेवटच्या गरीब माणसाला न्याय देण्याचा प्रयत्न केला.
सर, हिंदी में बताइए, राहुल गांधी ने जो समय मांगा है जाति जनगणना पे, उसमें
होगा.
मराठा समाजामध्ये कुठेतरी जातीय प्रमाणपत्राला घेऊन
सर, हेच मराठीमध्ये सांगा सर, तुम्ही जे अभिनंदनाचा ठराव घेणाऱ्या मोदींच्या या सगळ्या.
मी महाराष्ट्रातल्या 1,00,186 बूथवर आमचे भारतीय जनता पार्टीची जी कमिटी आहे, बूथवर कमिटी आहे, 1,00,186 बूथवर भाजपाच्या कमिटी आहेत, त्या सर्व कमिट्या मोदीजीच्या अभिनंदनाचा प्रस्ताव पारित करतील. मोदीजींनी जातनिहाय जनगणनेचा निर्णय घेतल्याबद्दल आणि महाराष्ट्रातले 1280 मंडळ स्तर आहे भाजपाचे, त्या ठिकाणी अभिनंदन ठराव आम्ही पारित करू. मी माननीय जयकुमार गोरेजींना विनंती केली आहे, माननीय एकनाथ शिंदेजींना विनंती करणार आहे की ज्या 27,000 ग्रामपंचायती आहे त्या सर्व ग्रामसभेमध्ये मोदीजींच्या अभिनंदनाचा ठराव प्रस्ताव त्या ठिकाणी मंजूर होऊन आम्ही मोदीजींना पाठवू की राज्यातल्या सर्व ग्रामसभेनी मोदीजींचं अभिनंदन केलं आहे.
मराठा समाजाकडे कुणबी प्रमाणपत्राची मागणी करतात, तो एक विवाद आहे. आता त्या मराठा समाजाच्या नोंदी कशा होणार?
आता जेव्हा जातीय जनगणना होईल तेव्हा जेव्हा पुरावे देतील तो तो समाज, आणि लिव्हिंग सर्टिफिकेटमध्ये असतं, कास्ट सर्टिफिकेटमध्ये असतं, जवळपास सर्व जो कास्ट सर्टिफिकेट आहे, त्यामुळे ज्याची ज्याची जी जी समाज आहे तो नोंद होईल. आणि त्यामुळे आता जे काही आता या राज्यातलं अस्थिर वातावरण आहे, या राज्यामध्ये जे याला एवढं वाटतं त्याला तेवढं वाटतं, आता अस्थिरता संपेल आणि सामाजिक समता निर्माण होईल.
विजय वडट्टीवार ने कहा है कांग्रेस और राहुल गांधी के।
पाकिस्तानी जयंत पाटलांनी ट्विट केलेलं आहे. त्यांनी म्हटलं आहे की राज्यकर्त्यांच्या मानगुटीवर हिंदीचं भूत बसलं आहे आणि मराठी माणूस आहे तो हाल सोसत आहे, त्यामुळे सगळ्या मराठी माणसांनी एकत्र यावे. कुठेतरी राज ठाकरेंना महाविकास आघाडीकडून साथ द्या.
खुर्ची गेली ना म्हणून असं वाटतंय. खुर्ची गेली का ती खुर्ची खुर्ची जरा ती गेली. आता बघा, मराठी भाषेला अभिजात दर्जा कोणी दिला? मोदीजींनी. मराठी भाषेचा सन्मान कोणी केला? मोदीजींनी. मराठी भाषेला खऱ्या अर्थाने मजबूती कोणी दिली? मोदीजींनी. आता या महाराष्ट्राला मजबूती कोणी दिली? मोदीजींनी. आता देवेंद्र फडणवीसजी तर मी तुम्हाला सांगतो विकसित महाराष्ट्राचा संकल्प घेऊन निघाले, त्यामुळं पुढचे 15 वर्ष काही संधी जयंत पाटलांना आणि त्यांच्या लोकांना नाही आहे. त्यामुळं खुर्ची अशी अशी करत करत ती एक दिवस त्याचे चारही पाय तुटणार आहे आणि ते खाली बसणार आहे.
पाकिस्तानी
आणि त्यामुळं जयंत पाटलांना असं वाटतं की मराठी भाषा आता मराठी माणूस गेले ना 65 वर्ष, तुम्ही का नाही केला, तुम्ही का नाही दिला 65 वर्षात मराठी भाषेला अभिजात दर्जा का नाही दिला? खरं तर हे आता राजकारण चालू झालं आहे, पण मागच्या वेळी 288 पैकी 237, आता पुढच्या वेळी 288 पैकी 250.
पाकिस्तानी नागरिक गेले का सगळे? अल्टिमेटम संपलेला आहे.
नाही नाही, तर आम्ही आमचे आयुक्त, आमचे पोलीस अधिकारी, आमच्या महाराष्ट्रातलं मजबूत पोलीस प्रशासन, आमच्या महाराष्ट्रातलं मजबूत महसुली प्रशासन एका एका व्यक्तीला धुंडून काढतील आणि जे केंद्र सरकारने ठरवलं आहे त्याप्रमाणे कारवाई होईल. कोणी पाकिस्तानी व्यक्ती जो या ठिकाणी महाराष्ट्रात आवश्यक नाही आहे, महाराष्ट्रात किंवा देशामध्ये नको आहे, तो इथून निघून जाईल. आणि महाराष्ट्र आम्हाला आता मजबूत करायचा आहे. जनतेचं रक्षण करणे, जनतेच्या जीवाचं रक्षण करणे, मालमत्तेचं रक्षण करणे आमची जबाबदारी आहे. ती जबाबदारी आम्ही पार पाडू.